नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मागच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या साडी कवरची दाखवणार होते, पण ते राहिलं. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा 16 इंच याची रुंदी घेतलेली आहे आणि लांबी घेतलेली आहे 28 इंच आणि हा क्विल्टेड पीस आहे. बघा, सर्वात खाली अस्तरसाठी मी नॉन वोवनचा कपडा वापरलेला आहे, मध्यभागी राईस बॅग वापरलेली आहे आणि वरतून मेन फॅब्रिक वापरलेला आहे. यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतली. आता लांबीनुसार आपल्याला हा जो पार्ट आहे तो या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सेंटरला इथे बरोबर आपण एक कट देऊन घेतला. तुम्ही मार्क पण करून घेतलं तरी पण चालेल. आणि सेंटरपासून आपल्याला 3 इंच इकडे आणि 3 इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे. आता हे जे अंतर आहे हे आहे आपलं 6 इंच. आता त्यानंतर आपल्या इकडे कॉर्नरला आहे ना थोडासा राऊंड शेप आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर चारही कॉर्नर आपल्याला थोडं थोडा राऊंड शेप कट करून घ्यायचा आहे. तर मी सेम टू सेम येण्यासाठी अशा पद्धतीनेच कपडा फोल्ड करून चारही कॉर्नर आहेत ते कट करून घेतलेले आहेत. ठीक आहे. आता यानंतर या पॉईंटपासून तर या पॉईंटपर्यंतचं अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे, किती भरत आहे ते. तर त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर माझं इथे 34.5 भरत आहे, तर मी 35.5 घेणार आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो 6 इंच रुंदी आणि 36 इंच लांबीचा मी इथे क्विल्टेड पीस आहे तो रेडी करून घेतलेला आहे बघा. आणि जर आपल्याला वाढव झालं तर ते आपण नंतर एक्स्ट्राचं कट करून घेऊ शकतो. तर जेवढी कापडाची लांबी आहे तेवढी आपल्याला झीप लागणार आहे आणि झीपची राईट साईड मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून स्टिच करून घ्यायची. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला यावरती अशी दाबटीप पण देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो या झीपवरती आपण दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आतल्या साईडने पण बघा अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही जी दाबटीप आहे ती दिली गेलेली आहे. आता याच्यामध्ये मी रनर वाहून घेते, एक या साईडने आणि एक त्या साईडने, म्हणजे आपलं एक जरी रनर खराब झालं तर दुसरं रनर आपल्या उपयोगी येईल. तसं तर मी क्वालिटी चेक करूनच तुम्हाला इथून देत असते, कारण की इथे जेव्हा मी रनर वाहते ना तेव्हा चेक करते ते व्यवस्थित काम करतं आहे का, आणि मगच जर नसेल तर मीच काढून टाकते, ते चांगलंच रनर देण्याचा प्रयत्न करते. आता बघा याची जी रुंदी आहे ही आपल्याला 6 इंच हवी आहे, पण झीप लावल्यामुळे ती थोडीशी वाढली होती. तर जेवढा वाढव झाला तेवढा आपण एक्स्ट्राचा रुंदीची साईड कट केली. आता त्यानंतर बघा बरोबर 6 इंचाची रुंदी आहे आणि जिकडनं आपण हा जो मोठा भाग आहे त्याचा रुंदीची साईड काढलेली आहे ना 6 इंच, बरोबर रुंदीची साईडनेच रुंदीची साईड आहे ती अगोदर जोडून घ्यायची. अगोदर एकाच साईडला आपण ही स्टिच करून घेत आहोत. आणि बघा मी याच्यावरती 2 ते 3 टिपा दिलेल्या आहेत, म्हणजे जास्त मजबूत राहावं. आणि जिथे झीप आहे तिथे पण भरपूर दाट टीप दिलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला हे जोडत जोडत आल्याच्या नंतर मग एक्स्ट्राचा जेवढा फॅब्रिक होईल तो कट करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपण हे अगोदरच जोडून नाही घेतलं रुंदीची बाजू इकडची. ठीक आहे. तर बघा इथपर्यंत आल्याच्या नंतर जेवढा एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जो पहिला पॉईंट आहे ना तिथपर्यंत आल्याच्या नंतर मार्किंग केली, एक्स्ट्राचा कट केला आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने रुंदीची साईड पण आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे.
ठीक आहे, या पद्धतीने. आणि याच्यावरती पण आपण खूप सारी दाट टीप दिलेली आहे मशीन मागे पुढे करत आणि डबल टीप पण
इकडनं पण स्टिच केला. आता त्यानंतर राहिलेला वरचा पार्ट आहे तो पण आपल्याला ॲज it is stitch करून घ्यायचा आहे. तर चला मी हा पण पार्ट स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण मी हा जो काही पार्ट आहे जसा इकडचा स्टिच केला सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेतला. आता ही झीप आपल्याला ओपन करून घ्यायची आणि इथे जे कॉर्नर आहेत ना इथे आपल्याला ना छोटे छोटे कट देऊन घ्यायचे झीपवरती, म्हणजे आपल्याला याच्यावरती दाबटीप देताना ते सोपं जाईल. अगदी छोटे छोटे कट देऊन घ्यायचे.
तर अशा प्रकारे मी इथे जिथे राऊंड शेप आहे तिथे अगदी छोटे छोटे कट आहे ते दोन्ही साईडने जिथे झीप आहे ना फक्त दोन कॉर्नरलाच कट करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि थोडंफार एक्स्ट्राचा कपडा असेल तर तो तुम्ही इथे कट करून घेऊ शकता कॉर्नरचा. ठीक आहे, इकडच्या साईडने पण. आता त्यानंतर आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही साईड राईट साईडला टर्न करून घ्यायची आणि इकडनं या झीपवरती दाबटीप पण देऊन घ्यायची.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या झीपच्या बाजूने दाबटीप आहे ती देऊन घेतलेली आहे आणि डबल टिबल टिपा दिलेल्या आहेत मी, कारण की कस्टमरचं आहे ते, त्यामुळं आपल्या कामावरतीच आपल्याला पुढची ऑर्डर भेटत असती. त्यामुळं आपलं काम जितकं प्रामाणिक आणि फिनिशिंगमध्ये असेल ना तेवढे आपल्याला ऑर्डर जास्तीचे येतील. तर बघा अशा भरपूर टिपा मी याच्यावरती देऊन घेतलेल्या आहे. आता आपल्याला हे भाग आहे तो राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे.
आणि मैत्रिणींनो आपण याच्यामध्ये जी राईस बॅग वापरलेली आहे ना त्याच्यामुळे खूप हे वर्षानुवर्ष टिकणार आहे. मी खात्री देऊन सांगते का हे खूप वर्ष टिकतं, कारण की मी स्वतः 2 वर्षापासून हे शिवलेलं आहे, ते वापरत आहे. जे अगोदर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं हे तर कस्टमरचं आहे. आता आपण हँडल लावून घेऊ. त्यानंतर बघा मैत्रिणींनो मी त्या हँडलसाठी अशा पद्धतीने राईस बॅगमध्ये वापरून 8 इंचाचा बेल्ट तयार करून घेतला आणि ह्या कडेचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर इंच टेप तुम्ही फोल्ड करून घेतला तरी चालेल किंवा मग जिथे सेंटर येईन सेंटरला मार्क करायचं, सेंटरपासून 2 इंच इकडे 2 इंच तिकडे मार्किंग करायची आणि हा जो काही बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा सेम त्याच पद्धतीने दुसरीकडून पण.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडला मी जे काही हँडल आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. याच्यावर बघा खूप सारे अशा दाट टिपा दिलेल्या आहेत मशीन मागे पुढे मागे पुढे करत, म्हणजे जेणेकरून जास्त मजबूत राहावेत आपले हे बेल्ट आणि जास्त दिवस टिकावी आपली ही स्टोरेज बॅग त्यासाठी. ठीक आहे, आणि आतल्या साईडने पण तुम्ही बघू शकता अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपलं हे जे कवर आहे साडीचं ते बनवून रेडी झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये कपडे ठेवू शकता, साड्या ठेवू शकता. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा 15 इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे 10 इंच, 10 बाय 15 इंच आणि उंची आहे 6 इंचाची उंची आहे. अशा पद्धतीचं आपले स्टोरेज बॅग आहे ते बनवून रेडी झालेलं आहे बघा. आणि एकदम असं रेडीमेड स्टाईल असा त्याचा लुक आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही एका कपाटामध्ये पण ठेवू शकता. अशा पद्धतीने आपण इथे हँडल पण दिलेले आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, वर्षानुवर्ष टिकणारं आपलं हे स्टोरेज बॅग आहे ते बनवून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्ही नक्की माझ्याकडून ही खरेदी करू शकता किंवा तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ बघून पण बनवू शकता. आणि खरेदी करायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती कॉन्टॅक्ट करा. माझी इन्स्टा ID आहे varsha fashion 2024, त्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट काढा तुम्हाला जे शिवायचं त्याचा आणि मला तिथे टाका आणि सांगा की मला ही बॅग पाहिजे किंवा हे ट्रॅव्हल बॅग पाहिजे. तर ह्या दोन ऑर्डर होत्या, तर दोन्ही पण ऑर्डर माझ्या कंप्लीट झालेल्या आहेत बघा. मला ही पण ऑनलाईनच ऑर्डर आली होती आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ट्रॅव्हल बॅगची कटिंग स्टिचिंग दाखवली, तर तो व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्यामुळे मी हे सेपरेट सेपरेट व्हिडिओमध्ये बनवलेलं आहे. ठीक आहे. आणि याच्या व्यतिरिक्त पण तुम्हाला जर अशा पद्धतीची टिफिन बॅग वगैरे घ्यायची असेल ना, ही पण अगदी रेडीमेड स्टाईल आहे आणि याला पण मी ना डबल झिप दिलेली आहे, म्हणजे दोन रनर दिलेले आहे, एक खराब झाला तर दुसरा आपला उपयोगी येईल त्यासाठी. आणि पुढे पण आपण इथे छोटे छोटे दोन पॉकेट दिलेले आहे आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये तुम्ही डब्बा आणि बॉटल दोन्ही ठेवू शकता. आणि याच्यामध्येच मी एक छोट्या साईजची पण दाखवली होती, म्हणजे याच्यामध्ये तुमची बॉटल नाही बसणार, पण याच्यामध्ये डब्बा आणि बॉटल दोन्ही पण बसेल आणि याच्यामध्ये छोटीशी बॉटल बसेल, जास्त मोठी नाही बसणार. असे वेगवेगळ्या साईजच्या तुम्ही माझ्याकडून कस्टमाइज करून घेऊ शकता. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि तुम्हाला याच्यापैकी कोणतीही ऑर्डर करायची असेल माझ्याकडून तर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि त्याचा मला इंस्टाग्रामला मेसेज टाकायचा आहे की अशा अशा पद्धतीचे मला पाहिजे बनवून, म्हणजे मी तुम्हाला तिथेच प्राईज वगैरे पण सांगेल आणि बनवून पण देईल. Bye bye.